Ramakrishna Hari मित्रांनो, Deva Marathi Vlog या चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे मित्रांनो. अ, आज अ, आपण अ, वीस नोव्हेंबर वीस नोव्हेंबर आज आहे मतदानाचा दिवस. मी मी सकट मतदान करून आलेलो आहे. मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार मी मतदान करून आलेलो आहे. पण अ, आमच्याकडे गावाला अशा भरपूर अशा गाड्या येतात बरं का मतदानाच्या, ट्रॅव्हल्सच्या ट्रॅव्हल्स भरून येतात गावाकडं. मतदाना दिवशी सगळ्यांना सुट्टी असते बरं का मित्रांनो. मतदाना दिवशी सर्वांना सुट्टी असते, पण आमच्या व्यवसायात आम्हाला कधी सुट्टी नाही. आम्हाला सकाळी रानातलं एक वैरणीच वजं आणायचं आणि दिवसभर आपण शेळ्याच्या मागं फिरायचं. सकाळी लवकर उठलोय, मग रानातनं एक वैरणीचं वजं आणलंय. वजं आल्यानंतर एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला आणि त्याच्यानंतर अ, आंघोळ केली, जेवलो, म- बुक्का लावला कपाळाला आणि मतदान करायला गेलो. मतदान करून साडेदहा वाजता घरी आलो. घरी आल्यानंतर अ, आमचे सूरज सर आले तर मी त्यांच्यापाशी गेलो. त्यांना जरा माझं यूट्यूबवरचं थोडं थोडं प्रॉब्लेम होतं, त्यांना विचारायला सांगायसाठी गेलो, असं होते तसं होते. मग त्यांनी बरीचशीच माहिती दिली. पर त्याला आता दो एक दोन दिवस सुट्टी आहे त्यांना मतदानाची. आम्हाला कोण देणार आहे का सुट्टी? आम्ही घरात आलो की अहो काय आमच्या मागचा आमचा व्यवसाय तुम्ही बघू शकता मित्रांनो. ह्या व्यवसायाच्या मागं आम्हाला दिवसभर फिरावं लागतं. आम्हाला आहे का सुट्टी सांगा? आम्हाला कोण देणार सुट्टी? हे धडपड केल्याशिवाय काही सुकट मिळत नसते मित्रांनो. आज खूप छान दर आणि तुम्हाला जे दिलेले संधी बरं का मित्रांनो, मिळालेले संधीचं सोनं करा, सगळ्यांनी वोटिंग करा, एक सुद्धा मत आपलं वाया जाऊ देऊ नका मित्रांनो. आणि असा योग्य उमेदवार निवडा की ज्यानं आपल्या अ, तालुक्याचं किंवा आपल्या गावाचा विकास केलाय, आपल्या गावासाठी अ, बरीच सारी मदत केल्या, आपल्या गावासाठी अंतर्गत रस्ते तयार करण्यासाठी खूप असं खूप अशी मदत केल्या. असेच लोकांना तुम्ही मतदान करा की ते पुढं आपल्या ब-, बा-, आपल्या देशाचं भवितव्य उज्ज्वला, महाराष्ट्राचं आपल्या भवितव्य उज्ज्वलात आणणार, तर त्याच लोकांना तुम्ही मतदान करा. माझं हेच म्हणणं आहे. जर माझ्या व्हिडिओमध्ये कुठं चुकलं असलं तर मित्रांनो मला क्षमा असू द्या. रामकृष्ण हरी.